इन्कलाब जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद! मानधन नको, वेतन हवे! मानधन नको, वेतन हवे! कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? पेन्शन लागू झालीच पाहिजे! पेन्शन लागू झालीच पाहिजे!
तर पहा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी यांच्या नेतृत्वाखाली सिटूच्या अंतर्गत सोमवारी हे आंदोलन घेण्यात आले होते आणि सोमवारी झालेल्या आंदोलनानुसार आपण पाहिलं की कशा प्रकारे घोषणाबाजी बाजी करण्यात आली व नक्की काय काय झालं तरी आपण सर्व पाहिलं. पण यामध्ये मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविका व मदतनीस या आल्या होत्या आणि त्यांनी शासनाने शासनाचे लक्ष वेधून घेण्यासाठी खूप प्रयत्न केला. अंगणवाडी बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयासमोरच त्यांनी त्यांचा हा मोर्चा सुरू केला. यावेळी संतप्त महिलांनी खूप निदर्शने केली व या निदर्शनातूनच एकशे एकसष्ट आंदोलकांना म्हणजेच की एकशे एकसष्ट महिलांना हे पोलिसांनी ताब्यात घेतले व काही काळानंतर सोडून सुद्धा दिले. पहा, तर अशा पद्धतीने आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने त्यांचा हा संप. तर पहा, यावेळी जिल्हा अध्यक्ष रमेश सोनुले, सुभाष पांडे, सचिव पद्मा गजभिये, चंदा वानखेडे, आशा वैद्य, सुनीता भोवते, सफिया खान, रेखा वानखडे, मालती मोहाड, उज्ज्वला लाड, सुरेखा बुटले, रेहाना यास्मीन, लता मावदे, मीना कापसे, मनोरमा राऊत, ललिता यादव अशा सर्व अनेक मान्यवर हजर होत्या. तर यांच्या अंतर्गत आपण पाहू शकतो की अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या अंतर्गत जेल भरो आंदोलन हे घेण्यात आले व या जेल भरो आंदोलन आंदोलनामध्ये एकशे एकसष्ट महिला कर्मचाऱ्यांना हे ताब्यात घेण्यात आले. पहा दहा तर पहा दहा सप्टेंबर रोजी यांना सर्व जेल भरो आंदोलन हे करण्यात आले होते. तर अशा पद्धतीने एकूण अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी प्रत्येक बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या कार्यालयावर मोर्चे घेऊन जाणे हे चालू आहे. अंगणवाडी सेविकांचा संप हा संपलेला नाही, तर तो लढा त्यांचा हा मानधनवाढीसाठी चालूच आहे. तर सरकारने लवकरात लवकर त्यांची मानधनवाढ करून त्यांना घसघशीत अशी मानधनवाढ करावी, कारण की खूप वर्षापासून अंगणवाडी सेविका मदतनीस खूप कमी मान त्या काम करत आहेत. पहा, तर सरकारने लवकरच त्यांच्या जे काही मागण्या असतील त्या मागण्या पूर्ण करून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिलासा द्यावा व त्यांची जे काही पूर्तता आहे ते पूर्तता करावी. आता आपण पाहिलं की लाडकी बहीण योजनेमध्ये अंगणवाडी सेविका मदतनीसचा खूप मोठा वाटा आहे, त्यामुळे सरकारने नक्कीच यांच्याकडे लक्ष द्यावे अशी विनंती आहे सरकारकडे. आणि अशा नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या के एम इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.